दररोज बाळूमामाला येताय तुम्ही, एक करत जा, इथं आलं का नाही एक जण पुजारी कोणतरी थांबत जा आणि रोज सगळ्याला भंडारा लावत जा. भंडारा लावून बसा बरं, बघा काय प्रसन्न वाटतं या. सगळ्यांच्या असे कपाळ मोकळे दिसतात, असं बाळूमामांच्या मंदिरावाल्यासारखं वाटू द्या प्रसन्न. उद्यापासून करायचं बरं का, आज महाराज आपलाच आहे, सांभाळून घेतोय, टेन्शन घेऊ नका, पण उद्यापासून करायचं. सगळ्यांच्या कपाळाला भंडारा लावून बसा. त्याचं कारण सांगतो मी, पुरावा दिल्याशिवाय कधी काय बोलत नाही. जर तुमच्या कपाळाला चंदनाचा टिळा असेल, मामांचा भंडारा असेल तर हृदय कळवळा वैष्णवांचा, म्हणजे अरे ठेच तुम्हाला लागली, दुःख मामाला होतं या, वेदना तुम्हाला झाल्या, सहन मामा करतायत. प्रत्येक अडचणीला, प्रत्येक साकड्याला, प्रत्येक हाकेला आदमापूरचा भगवंत तुमच्या दाहून येणार. घेता प्रश्न असा पडतोय, मामा तुम्ही आमच्या या वाडीमध्ये आलाय कशा करता? त्याचं उत्तर तुकोबाराय देतात. ऐका, आज तुमच्या नाणेवाडी गावामध्ये संत बाळूमामा आलेत, त्या पाठीमागं काहीतरी कारण आहे. काय कारण आहे? फक्त एकच कारण आहे मामा इथं यायचं, उद्धाराया जन जडजीवा. या सामान्य जडजीवांचा उद्धार करण्याकरता संत बाळूमामा आपल्या गावामध्ये आले. मग मामांनी इथं आल्यापासून केलं काय, किंवा संत बाळूमामा जातात तिथं करतात काय? ऐका, ज्या ठिकाणी मामा जातात तिथं वाढवतात सुख, वाढवतात भक्ती, वाढवतात भाव, वाढवतात धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे या विश्वामध्ये भगवंताच्या नामाचा प्रचार करतात. म्हणून अशा अधिकारी संपन्न संत जगद्गुरु तुकोबाराय विचार करतात, बाबा या मामांना उपमा द्यावी कशाची? संसाराचा त्याग केलाय, प्रपंचाचा त्याग केला, जाळोनी संसार बैसलो अंगणी अशा अवस्था प्राप्त केली आणि एक ध्येय धरलं संत बाळूमामानी, अख्ख्या जगाचं कल्याण. आणि जगाचं कल्याण करत करत स्वतःचा देहाचा विसर पडला. अशा संत बाळूमामाला उपमा द्यावी कशाची, हा जगद्गुरु तुकोबरायांना प्रश्न पडला. पण एके दिवशी जगद्गुरु तुकोबाराय पहाटेच्या पर्यात देवपूजा करत होती. देवपूजा पहाट असते बरं का, 8 वाजता नसते, पहाटे देवपूजा असते. ऐका, ते आमच्या इकडे सांगतोय बाबा, उठायलाच आम्हाला 8 वाजते त्या. म्हणजे कधी कधी आम्हाला, आम्ही मी मी कधी खोटं बोलत नाही कीर्तनात. उशीर झाला का नाही बाबा, आम्हाला 3 वाजतात घरी जायला, 4 वाजतात पहाट, उठाय आम्हाला 8-9 वाजतात आणि तिथून पुढे आमची देवपूजा. आपली देवपूजा आणि तुकोबरायांची देवपूजा जमीन आसमानाचा फरक आहे. तुकोबाराय सहज देवपूजा करताना गोपीचंद उघडत होते. गोपीचंद का उघडत असतील बरं? कशासाठी? स्वतःला लावाय आणि भगवंताला लावाय, बरोबर का? स्वतःला आणि देवाला लावाय. बरं का लावला असेल, का म्हणून कपाळाला लावायचा? त्याच्या पाठीमागं कारण आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण हिंदू धर्मात आलोय बरं का जन्माला. कुठला धर्म आहे आपला? हिंदू धर्म आहे. आणि हिंदू धर्म असा सांगतोय, या कपाळ कधीच मोकळं ठेवायचं नाही. काय सांगतोय? कपाळ कधीच मोकळं ठेवायचं नाही. त्याला बी कारण आहे बाबा. माणसाचं नशीब कुठं असतं? कुठं असतंय? महिला मंडळ सहज त्रास झाला तरी कपाळ बडवून घेताय, काय माझ्या नशिबाला भोगया का? का तर माणसाचं नशीब कुठं या? इथं इथं देवाचा वास आहे, इथं भगवंत राहत असतो. जर तुमच्या कपाळाला मामांचा भंडारा असेल, गळ्यामध्ये पवित्र तुळशीचे माळ असेल, कपाळाला पांडुरंगाचा बुका गोपीचंद टिळा असेल, तर हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. महाराज तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा म्हणजे काय? जर कपाळाला मामांचा भंडारा असेल, दररोज बाळूमामाला येताय तुम्ही, एक करत जा, इथं आलं का नाही एक जण पुजारी कोणतरी थांबत जा आणि रोज सगळ्याला भंडारा लावत जा. भंडारा लावून बसा बरं, बघा काय प्रसन्न वाटतं या. सगळ्यांचे असे कपाळ मोकळे दिसतात, असं बाळूमामांच्या मंदिरावाल्यासारखं वाटू द्या प्रसन्न. उद्यापासून करायचं बरं का, आज महाराज आपलाच आहे, सांभाळून घेतोय, टेन्शन घेऊ नका, पण उद्यापासून करायचं. सगळ्यांच्या कपाळाला भंडारा लावून बसा. त्याचं कारण सांगतो मी, पुरावा दिल्याशिवाय कधी काय बोलत नाही. जर तुमच्या कपाळाला चंदनाचा टिळा असेल, मामांचा भंडारा असेल तर हृदय कळवळा वैष्णवांचा म्हणजे अरे ठेच तुम्हाला लागली, दुःख मामाला होतं या, वेदना तुम्हाला झाल्या, सहन मामा करतायत. प्रत्येक अडचणीला, प्रत्येक साकड्याला, प्रत्येक हाकेला आदमापूरचा भगवंत तुमच्या दाहून येणार, पण त्याचं ब्रीद या गेशी त्या भा ऐसा तू उदार.
देसी
ए उदार अंतकरणाचा भगवंत तुमच्या गावामध्ये येऊन विराजमान झालाय, पण त्याचं ब्रीद या तो अगोदर काहीतरी घेतो आणि मग काहीतरी देतो. मग देव काय तुमच्याकडून अगोदर घेतोय? काय अंतरीची घेतो गोडी, काय मागतोय? पाहे जोडी भावाची. बाबा तो दुसरं काहीच मागत नाही. या बाळूमामांच्या पाया पडाय जावा, गावातल्या देवाच्या पाया पडाय, कधी जावा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पाया पडाय. महिला मंडळ असं कधी झालंय का तुम्ही बाळूमामांच्या पाया पडाय गेला किंवा कुठल्या देवाच्या पाया पडाय गेला, देव असा मागं सरला का आधी पैसे टाकून मग पाया पड? महिला मंडळ झालंय का असं बाबा कधी? देव सरला का माग आधी पैसे टाकून मग माझ्या पाया पड? <laughs> तो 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 देव या, तो तुमचा पैसा मागत नाही, धन दौलत मागत नाही, शेतीवाडी मागत नाही, दाग देणं किंवा सातबारा नाव करून घेत नाही. आलाय कीर्तनाला तर चांगला ऐकून जा. भगवंत मागतोय काय, मामा मागतेत काय? फक्त थोर प्रेमाचा भुकेला किंवा देवभावाचा भुकेला हाची दुष्काळ त्याला. बस मामांवरती निष्ठा, भक्ती, आदर, प्रेम, आपुलकी, जिवाळा या सगळ्या गोष्टी त्या मामा प्रतिमानामध्ये असू द्या रे. आदमापूरचा भगवंत आपलाच होतो या. आणि एकदा का संत बाळूमामा आपल्याशी झाली की हरी आला हाता मग कैशी बाई चिंता किंवा मागे पुढे उभा राही सांभाळीत आले आघात चिंता
निर्वाणी गोविंद
काहीच साकडे पडू नये दी. चिंताच करायची गरज नाही, फक्त देव आपलासा झाला पाहिजे. आपलासा केलाय संत बाळूमामानी. म्हणून तुकोबरांना प्रश्न पडला, या मामाला उपमा द्यावी कशाची? सकाळच्या पहाटेच्या पर्यंत देवपूजा करतायत आणि गोपीचंद उघडतायत. आणि ती देवपूजा तुकोबरांची होती बरं का. आपली तुकोबरांच्या पूजेत जमीन आसमानाचा फरक आहे. तुकोबरांची पूजा बाबा विठ्ठल विठ्ठल नामस्मरण चालू असताना संत तुकाराम महाराजांचं तोंड दाबलं तरी रोमा रोमातून विठ्ठल विठ्ठल आवाज यायचा. आपली देवपूजा आणि त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपली देवपूजा असते हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि खोड, हे आपली देवपूजा या. तशी जगद्गुरु तुकोबरांची देवपूजा बाबा ऐका, विठ्ठल विठ्ठल रोमा रोमातून आवाज येत होता, तोंड दाबलं तरी. असा सहज गोपीचंद उगळताना मनात प्रश्न पडला, बाबा जसा हा गोपीचंद मी रोज उगळतो या आणि हा झिजून झिजून नष्ट होतो या, याचं कार्य पूर्णत्वाला जातंय.
त्याचं अस्तित्व संपतंय. त्याप्रमाणे मामा विश्वामध्ये होते किंवा आहेत का, तर या विश्वामध्ये आले, स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला आणि हा भक्ती नावाचा सुगंध पाठीमागं दरवळत ठेवला. म्हणून तैसे तुम्ही जगी संतजन कसे तुका म्हणे गुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन. आमच्या वाडीत आला कशा करता, अवतार तुम्हा धराया कारण फक्त उद्धराया जन जडजीवा काहीसा. या अर्थाचा अतिशय पवित्र, अतिशय गोड, अतिशय समर्पक संतपर अभंग विठ्ठल विठ्ठल परिजन सर्वांना ज्ञात. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापुराच्या कृपाआशीर्वादाने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या या पवित्र अशा नाणेवाडी गावामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांचा अखंड हरिनाम सप्ताह व संत बाळूमामा चरित्र पारायण सोहळा मौजे नाणेवाडी मोहा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या छोट्याशा गावामध्ये का होईना पण एवढ्या मोठ्या प्रेमानं तुम्ही सर्वजण हा मामांचा सोहळा मोठ्या प्रेमानं करत आहात. आणि त्यातील आजच्या दिवसाची म्हणजे तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा संयोजक नियोजक ग्रामस्थ सप्ताह कमिटीच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली आहे. सेवेसाठी उपस्थित बहुसंख्येने महिला वर्ग, पुरुष वर्ग, बाहेरगावहून या गावाहून आलेले सर्वच बाळूमामांचे निष्ठावंत भक्त सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना सुंदर अशी या ठिकाणी मृदंगाचार्य आमचे प्रवीण महाराज वाघ आहेत, गायनाचार्य गुलाब महाराज असतील, देवीदास महाराज गोरे असतील, संतोष महाराज असतील, दोन्ही संतोष महाराज असतील. आता सर्वांची नावं काय मला एवढे ज्ञात नाहीत. सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना सर्व या ठिकाणची वारकरी मंडळी, आपल्या भागातील पंचकृषीतील सर्व महाराज मंडळी, विनेकरी बाबा असतील, पेटी मास्तर असतील, सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना महत्त्वाचं सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, त्यांच्या चरणी नतमस्तक होत असताना खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा माझ्यापर्यंत ती असणारी सरपंच साहेब असतील, त्यानंतर आमचे नानासाहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा माझ्यापर्यंत आली. आता तसं खोल पाहायचं का नाही बाबा, तर आजचं जे चरित्र आहे ते संत बाळूमामाचं. विठ्ठल विठ्ठल आजचं निमित्त आहे ते संत बाळूमामांचं आहे. आता सुरुवातीला तसं खोल पाहायचं तर मला आल्या आल्या पण सांगितलं होतं की महाराज नावं घेऊ नका कुणाची, पण कसं आहे सवय नावं घ्यायची. बाबा नावं घेऊ नका सांगितलं, त्याचं बी कारण सांगितलंय. आमची नावं घेऊ नका त्याचं कारण एक आहे. त्यांना सांगितलं महाराज हे फक्त सप्ताह कमिटीमध्ये आम्ही जे करतोय का नाही, आमची नावं घेऊ नका. का तर ह्या नाणेवाडी गावामध्ये सप्ताह आम्ही करतोय तो नावासाठी नाही, फक्त देवासाठी करतोय. एकदा जोरदार टाळी यांच्यासाठी वाजवा सर्वांनी. हा सोपं नाही बाबा. आणि एखादी गोष्ट तुम्ही नावासाठी करू नका, देवासाठी म्हणून करा. ऐका, देवासाठी म्हणून एखादी गोष्ट करा, तुमचं नाव अख्ख्या तालुक्यात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नावासाठी करचाल मग तर थोड्या दिवसाचा काळ बरं का, ते कायम राहत नाही. देवासाठी करा, कायम नाव राहणार. हा समस्त नाणेवाडी ग्रामस्थवासी सर्वजण भगवंतासाठी मोठ्या प्रेमानं हा सोहळा करताय तुम्ही बाबा. हा सोहळा आणि त्यातला तिसरा दिवस या समस्त ग्रामस्थ सप्ताह कमिटीकडून आलेला आहे. आजचा पाहायचा तर तिसरा दिवस आणि अभंग आहे संतपर. संतपर प्रकरणातला अभंग. आज संताचा अधिकार पाहायचा तर अभंगामध्ये प्रवेश करायचा नाही अगोदर बाबा विश्वामध्ये तीन वर्ग बघा, पहिला देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा माणसाचा.
किती वर्ग? 3. एक देव आणावा लागतोय, 2 संत स्वतः येतात, आणि 3 तुम्हा माणसाला नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतं. आज माणसाचं काय पाहायचं नाही का तर कीर्तन वर्ष श्राद्धाचं नाही, कीर्तन मामांच्या दरबारात आहे म्हणून आज पाहायचं फक्त देव आणि संत. देव जाऊन आणावा लागतो या, आणि संत हे बाळूमामा स्वतःहून येत असतात. महाराज देव कशासाठी आणावा लागतो हो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृत धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक युगात भगवंताला जाऊन आणावं लागतं. <laughs> बाबा ज्या ज्यावेळी पृथ्वी तलावरती अधर्म वाढतो या, पाप वाढतं, पुण्य कमी होतं, माणूस माणसासोबत माणसासारखा वागेनासा झाला, जगाचा राज बुडत चालला, जग भरकटत चाललं, जग वाईट मार्गाला चाललं की भगवंताला प्रश्न पडतो, बाबा अवतार घेण्याची गरज आहे. या पृथ्वी मातेला पापाचं ओझं सहन होत नाही. पृथ्वी माता गायचं रूप घेते आणि ब्रह्मदेवाच्या दरबारात जाऊन उभा राहते. ए ब्रह्मदेवा, ए भगवंता, तुला अवताराला यावं लागेल. ब्रह्मदेव सांगतोय, पृथ्वी माता विश्वात 3 वर्ग आहे. एक या सृष्टीची निर्मिती मी केली, 2 या सृष्टीचं पालन पोषण भगवान विष्णू करतायत, आणि 3 हे सृष्टी नष्ट भगवान शंकर करतायत. माझ्यापाशी थांबून चालणार नाही. पृथ्वी माता तिथून उठल्या, कैलासामध्ये भगवान शंकराच्या दरबारात जाऊन उभा आहेत. ए महादेवा, ए भगवंता, तुला अवताराला यावं लागेल. महादेवाने सांगितले, हे बघ पृथ्वी माता, अवताराला यायचं मला काय कळत नाही. मग महादेवा तुम्हाला कळतं काय? महादेवाने सांगितलं, मला फक्त माणसं मारायचं कळतं. काय सांगितलं महादेवानं? फक्त माणसं. आणि त्याला फक्त माणसंच मारायचं कळतो. महादेवाचं राहणं जरा वेगळं आहे बाबा. भगवान शंकर राहणं वेगळं आहे. त्याच्या अंगाला कुठल्या कंपनीचे पावडर आहे हो? पॉन्ड्स पावडर लावत असेल होय पकवाजात. तो काय माणूस आहे क्रीम आणि टोपा लावायला? हा, त्याच्या अंगाला भस्मवटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, नेत्री ज्वाळा. अंगाला मेलेल्या माणसाच्या चितीची राख आहे. बघा शंकराचा अवतार, बाळूमामा शंकराचा अवतार आहेत, त्या शंकराची ख्याती ऐका बाबा. अंगाला भस्म या, बर अंगावरती कपडे कुठले ती व्याघ्रांबर वाघाचं कातड या, गळ्यामध्ये सोन्याचा हार. सगळं जग ज्याला भेतं त्याचं नाव काय आहे? सर्प. आख जग त्याला भेतं आणि ते जगाला भेतं. कोणाला मरू वाटतं तेव्हा ते स्वतःच्या जीवाला भेतं आणि आपण आपल्या जीवाला भेटतोय. तो भगवान शंकराने सर्प गळ्यामध्ये धारण केलाय. बर मस्तकावरती वन साइड मारलाय वे. तो काय आताचा शंकर होता वय तेव्हा, त्या काळाचा मस्तकावरती जटा आहेत, त्याचं राहणं वेगळे. भगवान शंकर स्मशानाचा राजा, भगवान शंकर भूतांचा राजा, भगवान शंकर आघोरी विद्येचा राजा, नवे नवे तो महाकाल आहे. महा असं कुठल्या देवाच्या पुढं नाही. महा म्हणजे महान, महान असा देव, देवांचा देव महादेव आहे गड्या. तो महादेव सांगतोय पृथ्वी माता मला फक्त माणसं मारायचं कळतं, आणि त्याला माणसंच मारायचं कळतं. म्हणून तर आपल्या गावातला मसनवाटा गावात शंकराच्या मंदिराला चिटकून असतो, बरोबर का?
काय लबाड बोलताय म्हणा बुवा झोपीलाच. हा गावात असते तेव्हा. कुठल्या गावात जा तुम्ही, बाहेरच्या गावात जा, प्रत्येक गावात मसनवाटा गाव सोडून बाहेर आहे, बरोबर का बाबा? स्मशानभूमीच म्हणतात ना तुमच्याकडं? हा, गाव सोडून बाहेर आहे, कुठल्या गावात जा, बरोबर का? पण तुम्ही जुन्या जाणकार लोकांना विचारा बाबा, मसनवाटा हा गावातच होता. पण ते झालं कसं मामा, गावातून येता जाता जळणारी प्रेत बघितली का नाही, गावातल्या लोकांना भीती वाटायची, म्हणून त्या पंच कमिटीने मसनवाटा उचलला आणि गावाच्या बाहेर नेऊन ठेवलाय. माझं तर मामा एक वैयक्तिक मत असं या, तो मसनवाटा गाव सोडून बाहेर गेला हे जरा चुकीचं झालंय, गावात होता तो बरा होता. माणसाला बुवा असं का त्याचं बी कारण सांगतो. मसनवाटा जर गावात असता का नाही तर गावातून येता जाता जळणारी प्रेत बघून माझ्यासारख्या कित्येक फुगीरांना कळालं असतं बाबा, आपल्यासारखी भली भली धिंड इथं राख होऊन पडल्यात, तवा माणसानं फुगिरी सोडली असती. तशी तशी सोडली नसते गाड्या. उगा तो गावाच्या बाहेर निघून गेला, या गावात होता तो बरा होता. बर हा का गावात असायचा? भगवान शंकर स्मशानाचा राजा. पृथ्वी माता तिथून उठल्या आणि भगवान विष्णुनारायणाच्या दरबारात आहे. ए विष्णुनारायणा, हे भगवंता, तुला अवताराला यावं लागलं. आता तो पालन पोषण करता होता, अवताराला यावं लागलं. आणि 28 युग अक्षय नावाची वीट आहे आणि त्या विटेच्या तुकड्यावरती तो उभा आहे. महाराज प्रश्न असा पडतो या, तो मनाने आला का त्याला जाऊन आणावं लागला? हो, आणि हे रूपा बळी करोणी खळी हरिदाशी, तो आला नाही, त्याला जाऊन आणावं लागलं. आणावं लागतंय देवाला. दुसरा वर्ग स्वतः येतात संत म्हणजे आज बाळूमामा. ऐका.